अप्रतिम गायन आणि सुंदर सुरुवात केली बुवानी. मी ही गजराला सुरुवात करतोय. हॅलो, तसेच बघा, हॅलो थोडा इको द्या आणि लेव, हॅलो थोडा इको, हॅलो. काही बक्षिसं वाचून दाखवतोय. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. कोकणची कीर्ती पसरली साऱ्या भूमीवर. कोकणची कीर्ती पसरली साऱ्या भूमीवर. माझ्या कोकणचं नाव गाजत साऱ्या जगाच्या पाठीवर. माझ्या कोकणचं नाव गाजत साऱ्या जगाच्या पाठीवर. माझ्या कोकणचं नाव गाजत साऱ्या जगाच्या पाठीवर. कोकणची माझ्या कीर्ती पसरली साऱ्या भूमीवर. कोकणची कीर्ती पसरली साऱ्या भूमीवर. माझ्या विष्णू पासून प्रकट झाला सहावा अवतार. शेवटचा तो बाण मारुनी हटविला सागर. शेवटचा तो बाण मारुनी हटविला सागर. परशुरामाने स्थापन केले. हो बघा, हॅलो, इको इको. हो बघा, परशुरामाने एका बाणामध्ये समुद्राला रोखून धरले, त्याच्या पुढे यायचं नाही आणि ती भूमी निर्माण झाली ती म्हणजे स्वर्गाहून सुंदर माझी कोकण भूमी. आणि या कोकण भूमीमध्ये खरोखर परशुरामांचं नाव आदराने घेतलं जातं, कारण आज निर्माण केलेल्या या स्वर्गापेक्षा सुंदर कोकण पण आज मानवाने त्याचा ऱ्हास केलाय. बघा, मानवाने समुद्रामध्ये शिरकाव केलाय आणि कलियुगामध्ये बघा हे असंच घडत राहिलं तर कालांतराने याचा विघटित परिणाम होईल. म्हणून म्हणतोय, परशुरामाने स्थापन केले स्वर्ग ते सुंदर, परशुरामाने स्थापन केले सुंदर सुंदर, माझ्या कोकणचं नाव सह्याद्रीच्या कड्या कपारी डोंगर खडकावर. हॅलो, सह्याद्रीच्या कड्या कपारी डोंगर खडकावर. कणकवली कुडाळ वेंगुर्ला मालवण देवगड राजापूर. कणकवली कुडाळ वेंगुर्ला मालवण देवगड राजापूर. हो बघा, चांदा ते बांदा आपलं कोकण वसलेलं आहे. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे तीन जिल्हे प्रामुख्याने येतात. खरोखर आम्हाला अभिमान आहे, आमच्या कोकणचं नाव साता समुद्रापार नेण्यामध्ये जर कोणाचा हात असता तर मच्छिंद्र कांबळे यांचा. जोरदार टाळ्या एकदा होऊन जाऊ मच्छिंद्र कांबळेंसाठी. बघा, अशा मातीमध्ये आम्ही जन्माला आलो, हे आमचं आमच्या आई वडिलांचं पुण्याई आणि आमच्या गुरुजनांची पुण्याई आणि आम्ही भजन क्षेत्रात आहोत हे तुमच्या भजन रसिकांची पुण्याई. म्हणून जोरदार भजन रसिकांना एकदा टाळ्या वाजवा जोरदार. माती तशा या जीव जडला भरवसा त्या नात्यावर, माती तशा या जीव जडला भरवसा त्या माझ्या सुरमई पापलेट खारा बांगडा मिळेल ती गावभर. सुरमई पापलेट खारा बांगडा. हो बघा बुवा मालवणचो असा, पण कधी खाऱ्या बांगड्याक माका बोलवला नाही की बुवा यो खाव खारो बांगडो. पण यावर्षी बुवा नक्की देवगड हापूस आंबो तुमच्या घरापर्यंत पोहोचतलो बुवा. सुरमई पापलेट खारा बांगडा मिळेल तो गावभर. आंबा काजू नारळ जांबा प्रसिद्ध हो जगभर. आंबा काजू नारळ जांबा प्रसिद्ध हो जगभर. शेतकरी कधी न चढला दुष्काळी फासावर. शेतकरी कधी न चढला दुष्काळी फासावर. हो बघा शेतकऱ्यांचं मी का आवर्जून घेतलंय बघा. कुठलंही दुष्काळ येऊ दे, ओला असू देत, सुका असू देत किंवा कसाही दुष्काळ असू देत, पण माझ्या कोकणातील एकही शेतकरी याने फासावर लटकून आत्महत्या केली नाही. बघा असा माझा हा शेतकरी, जी रोजीरोटी येईल त्याच्यावरती समाधान मानणारा माझा हा शेतकरी बंधू आहे. म्हणून बघा, आणि कोकणचं नाव साता समुद्रापार मी गेलाय बघा. दहावीची परीक्षा असू देत, बारावीची परीक्षा असू देत, टॉपला आपले कोकणचे विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. शेतकरी कधी न चढला दुष्काळी फासावर. शेतकरी कधी न चढला दुष्काळी फासावर. माझ्या कदम पांचाळ परब पाटील वामन खोपकर. हो बघा पंचरत्नांनी बुवानी सांगितलं पंचरत्नांची नावं. कदम पांचाळ कदम बुवांचं स्मारक बघा देवगड आरेमध्ये कदम बुवांचं स्मारक झालंय. तसेच पांचाळ बुवांचं स्मारक बघा कुसूर वैभववाडी पवार माऊलींच्या गावी झालंय. तसेच बुवा स्मारक हे ऐरागैराचं काम नाही बुवा, खरोखरच साता समुद्रापार यांनी कोकणातली भजन हे साता समुद्रापार या पंचरत्नांनी नेऊन ठेवले आणि त्यांचा वारसा आम्ही आज चालवतोय. बघा, कधी कोणाला उलट बोलले नाही, कधी कोणाला घरापर्यंत गेले नाही. आणि आताची भजनं बघा, टी ट्वेंटी करतात, इकडची तिकडची चार गाणी म्हणतात आणि बघा लोकांना समाज प्रब समाज प्रबोधन बाजूलाच होतं आणि यांचाच तमाशा चालू असतो. तसेच परबुवा बघा, चालीवरती गजर करायचे, पेटीवर बसल्या बसल्या गजर करायचे आणि लोकांना म्हणून दाखवायचे. त्यांचा एक गजर आहे बघा, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो, गेला दसरा आली दिवाळी आठवण राहो. हो बघा, परबुवांची आठवण. तसेच खोपकर बुवा, पाटील बुवा, पाटील बुवानी तर बघा आपलं गायन कसं करावं हे पाटील बुवांच्याकडून शिकायचं असतं बघा. तेव्हा ते गायन करता करता त्यांनी आपल्या महा भारताच्या बाहेर जाऊन त्यांनी गायन केलं. तसेच वामन खोपकर बुवा बघा, जर आपल्याला भारुडामध्ये टॉप लेवलचा आवाज लावायचा असेल तर जो कोणी लावला असेल तर वामन खोपकर बुवानी लावलाय बघा. जोरदार टाळ्या या बुवांच्या बुवांच्यासाठी झाल्या पाहिजे बघा. कदम पांचाळ हरिनामाचा झेंडा रोविला त्यांनी जगभर. कदम पांचाळ परब पाटील वामन खोपकर. हरिनामाचा झेंडा रोविला त्यांनी जगभर. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल घुमला तो गजर. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल घुमला तो गजर. विमलेश्वर रामेश्वर स्वयंभूस्थान श्री क्षेत्र कुणकेश्वर.
विमलेश्वर रामेश्वर स्वयंभूस्थान श्री क्षेत्र कुणकेश्वर. हो बघा, अनेक मंदिर अनेक मंदिरं आमच्या या कोकणामध्ये आहेत. तसेच पांडवकालीन मंदिर, एका रात्रीत बुवा जांभ्या दगडामध्ये कोरलेलं मंदिर असं कोणतं असेल तर विमलेश्वर. कधीतरी एकदा जाऊन बघा बुवा, खरोखर मन प्रसन्न होता. गेलेलास पाय पडून निलास. तसेच बघा भराडी, दिरबाई, कात्राई अशी अनेक मंदिरं आपल्या या कोकणामध्ये आहेत. म्हणून म्हणतो बघा, विमलेश्वर रामेश्वर स्वयंभूस्थान श्री क्षेत्र कुणकेश्वर. भराडी दिरबाई कात्राई भगवती घुमतो हा गजर. भराडी दिरबाई कात्राई भगवती घुमतो हा गजर. विजयदुर्ग मालवण किल्ला. हो बघा, पहिलं मंदिर महाराष्ट्रामध्ये कुठे असेल तर ते माझ्या शिवछत्रपतींचं मालवण किल्ल्यावरती आहे. विजयदुर्ग मालवण किल्ला प्रसिद्ध या भूमीवर. विजयदुर्ग मालवण किल्ला प्रसिद्ध भूमीवर. माझ्या गावकरी ते मिळून येथे करती हो विचार. मान पानन संस्कृतीचा हो नित्य होई प्रचार. मान पानन संस्कृतीचा इथं नित्य होई प्रचार. विजय सूत गुणगान गाई कोकणच्या कीर्तीवर. विजय सूत गुणगान गाई कोकणच्या कीर्तीवर. माझ्या कोकणचं नाव.
धन्यवाद. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण. रंगदेवते माते तुझा.